चला, आलेत का सर्वजण? आले असतील तर पटकन या व्हिडिओला एक लाईक करा. पहिले पहिले या व्हिडिओला एक लाईक करा मित्रांनो. माहिती खूप महत्त्वाची आहे आणि ही माहिती तुमच्यासाठी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे, शेवटपर्यंत पूर्ण बघा. काय नवीन अपडेट आहे, काय नवीन माहिती आहे. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे की माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण छोटी किंवा मोठी अपडेट, जी पण माहिती समोर येईल, सर्व छोटी मोठी माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे सर्व जण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघतील आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या माता बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला शेअर देखील करायचा आहे. चला, काय माहिती आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय नवीन अपडेट किंवा काय नवीन माहिती समोर आलेली आहे सर्व सांगतो. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, माझी ladki bahini yojana अंमलबजावणीत मोठी अडचण. बघा, अंमलबजावणीत मोठी अडचण, काय नवीन अडचण आहे, काय नवीन हे माहिती आहे समजून घ्या. हे बघा, रांगाच रांगा रांगाच रांगा चालू आहेत कागदपत्रासाठी, रांगाच रांगा. आणि मी तुम्हाला सांगितलं की रांगा लावू नका, काही टेन्शन घेऊ नका, तुमचा फॉर्म हा भरला जाणार आहे, टेन्शन घेऊ नका. पेंडिंग दाखवत असेल तर ते ऑटोमॅटिकली अप्रुव्हल होऊन जाईल, ते पण टेन्शन घेऊ नका. तरीही आपल्या माता बहिणी टेन्शन घेत आहेत, टेन्शन घेऊ नका. पंधराशे रुपये तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहेत, कारण मुख्यमंत्री साहेबांची ही योजना आहे, यामध्ये कुठलाच भेदभाव नाही. मुख्यमंत्री साहेब तुमच्या अकाउंटवरती बरोबर ते पैसे पोहोचवणार आहेत आणि यामध्ये जो पण काही गैरप्रकार करेल त्याच्यावरती कारवाई होणार आहे, हे देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे काहीच गडबड होणार नाही, तुमचे पैसे तुमच्यापर्यंत शंभर टक्के पोहोचणार आहेत. बघा, आता अडचण काय आहे ही माहिती पहिले आपण समजून घेणार आहोत. हे बघा, ladki bahini yojana अंमलबजावणीत मोठी अडचण. आता ही माहिती नीटपणे समजून घ्या, कारण न्यूजमध्ये तुम्हाला डायरेक्टली असं घाबरवून देतात, काहीही लिहून तुम्हाला असं घाबरवण्याचा प्रयत्न करतात, परंतु घाबरण्यासारखं यामध्ये काहीच नाही, सर्व सांगतो. चला, व्हिडिओला लाईक करा, ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा, माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. हे बघा, कार्यभार महिला आणि बाल कल्याण विभागाकडेच ठेवण्याची मागणी. तर जो काही कार्यभार आहे तो महिला आणि बाल कल्याण विभागाकडेच ठेवण्याची मागणी चालू आहे.
हे बघा, महसूल विभाग अधिकाऱ्यांचा तालुकास्तरीय समिती सदस्यपद स्वीकारण्यास नकार. म्हणजे जे काही सदस्यपद तालुकास्तरीय समिती सदस्यपद स्वीकारण्यास नकार दिला आहे ते महसूल विभाग अधिकाऱ्यांचा आहे मित्रांनो. म्हणजे महसूल विभाग अधिकाऱ्यांनी तालुकास्तरीय समिती सदस्यपद स्वीकारण्यास नकार दिला आहे. आता का नकार दिला तुम्हाला ते पण सांगतो क्लिअर, पहिले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आता त्यांचं म्हणणं पण बरोबर आहे, कारण त्यांना अतिरिक्त कामाचा भार वेगळा आहे, त्यामुळे जो काही कार्यभार आहे तो जो पहिले होता महिला आणि बालकल्याण विभागाकडेच तो ठेवण्याची मागणी त्यांनी केलेली आहे आणि हा जो कार्यभार आहे हा बालकल्याण त्यांच्याकडेच ठेवावा अशी इथे रिक्वेस्ट केलेली आहे. तर यामध्ये घाबरण्यासारखं काही नाही, फक्त हे थोडं जलद गतीने काम चालू आहे, त्यामुळे जे काम आहे ते इकडे सोपवण्यात आलं होतं. हे बघा, तालुकास्तरीय समिती यांच्याकडे महसूल विभाग अधिकाऱ्यांचा यांच्याकडे हे काम सोपवण्यात येत होतं, परंतु ते बाल कल्याण विभागाकडेच ठेवण्याची मागणी चालू आहे. त्यामुळे आपल्या योजनेशी आपलं काही एवढं हे नाही, आपल्याला काही टेन्शन घेण्यासारखं नाही, आपले पैसे बरोबर येतील. हे फक्त त्यांच्यासाठीच आहे, जे अधिकारी वर्ग आहे त्यांचंच कामाचा भारचं हे आहे, आपल्यासाठी हे टेन्शन घेण्यासारखं नाही. ओके, तर त्यांचं चालू आहे, ते बरोबर करतील. फक्त महत्त्वाचं आपलं म्हणणं एकच आहे की जी पण स्कीम काढलेली आहे पंधराशे रुपये मिळण्याची, ती फक्त आपल्या माता बहिणींपर्यंत पोचली पाहिजे, एवढंच सर्वांचं मत आहे, माझं पण तेवढंच मत आहे. वरती जो पण जो भार आहे, जो स्कीम आहे, ज्या पण विभागाकडे असेल ती असू द्या, कुठेही असू द्या, फक्त पैसे आले पाहिजे, आपल्या माता बहिणींपर्यंत ते पैसे पोहोचले पाहिजे, बस एवढंच आपलं म्हणणं आहे. आणि या बातमीमध्ये एवढं काही तथ्य नाही, घाबरून जाऊ नका. ओके, तुम्ही फॉर्म भरला असेल ना तर बिंदास राहा, तुमचे पैसे येतीलच. आणि हे बघा, आता एक महत्त्वाची माहिती आहे, ज्यांनी फॉर्म भरला नसेल किंवा ज्यांनी भरला पण असेल तर सर्वांसाठीची माहिती आहे बरं, व्यवस्थित समजून घ्या. आता मित्रांनो, तुम्ही documents अपलोड करत आहात, राईट? तुम्ही काय करत आहात, अपलोड documents तुम्ही काय करत आहात, एक मिनटं, अपलोड करत आहात, राईट? तर documents अपलोड कसे करत आहात हे देखील महत्त्वाचं आहे. काही जण काय करत आहे, डायरेक्टली त्यामध्ये कॅमेऱ्याची सिस्टीम आहे, त्यामधून ते डायरेक्ट फोटो काढत आहे. हा फोटो त्यांनी काढला, सपोज हा असा बोट ठेवून त्यांनी असा फोटो काढला, हा फोटो बघा, हा फोटो काढला असा आणि डायरेक्टली तिथे अपलोड करून दिला. तर बघा, या फोटोमध्ये तुम्हाला क्लिअर माहिती मिळत आहे का, म्हणजे ब्लर ब्लर दिसत आहे. तर असं ब्लर दिसता कामा नये. बघा, हे तुम्हाला उदाहरणासाठी मी ते हा फोटो दाखवत आहे, असं ब्लर दिसलं नको पाहिजे, कारण जरी आपली माहितीच वरती व्हेरीफाय होणार नाही, जरी आपलेच documents जरी त्या अधिकारी वर्गापर्यंत व्यवस्थित समजणार नाहीत, तर मग कशी तुम्हाला ते अप्रुव्हल देतील.
कसं काय तुमचे पैसे तुमच्यापर्यंत पोहोचतील? त्यामुळे आपली पण जिम्मेदारी आहे की आपल्यासाठी ही स्कीम काढलेली आहे ना, तर मग आपले documents हे व्यवस्थितपणे काढून आपण तिथे अधिकारी वर्गापर्यंत पोहोचवण्याचं काम पण आपलं आहे. त्यामुळे तुम्ही जिथे पण फॉर्म भरत आहात, ज्या सिस्टीममध्ये मोबाईलवरती भरा, लॅपटॉपवरती भरा, कॅम्प्युटरवरती भरा, सेतूमध्ये भरा, अंगणवाडीत भरा, कुठेही भरा, कुठेही भरा, परंतु जे documents आहेत ते व्यवस्थित इथून क्रॉप करून व्यवस्थित ती माहिती तुम्हाला दिसत आहे का ते व्यवस्थित बघा, मगच तो फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. आलं लक्षात? तो व्यवस्थित फोटो अपलोड करायचा आहे, कारण जरी वरती क्लिअर माहिती तुमची दिसली तर ते लगेचच अप्रुव्हल करून देतील आणि तुमचे पैसे तुम्हाला मिळून जातील. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की तुम्हाला अडचण येणार नाही. नाहीतर काय होऊन जातं, मग तुमचे documents पूर्ण ब्लर दिसत असतील, मग बाकीच्यांचं जरी सबमिट झालं आणि तुमचं तिथे कट झालं तर मग तुम्ही म्हणाल की माझंच का कट होत आहे, तर असं टेन्शन होता का म्हणे. त्यामुळे जे फोटो आहेत ते व्यवस्थितपणे जे पण फॉर्म भरत आहे त्यांच्यासाठी मी सांगत आहे, त्यांच्यासाठी सांगत आहे की तुम्ही ज्या माता बहिणींचा फॉर्म भरत आहे त्यांची माहिती ही क्लिअर पाठवा, म्हणजे कोणतीही अडचण येणार नाही. घाई गडबडीने कोणतंही काम करू नका. दोन महिने आहेत अजून, काही टेन्शन घेऊ नका. ओके, तर काही एवढं टेन्शन घेण्यासारखं काही नाही. फक्त आपण जरी चांगल्या पद्धतीने फॉर्म भरला आणि सर्व माहिती क्लिअर टाकली, बँक अकाउंट नंबर व्यवस्थित टाकला तर आपल्याला कुठलीच अडचण येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. ओके, आणि ज्या पण बातम्या येत आहेत तर जे विभागाकडे देण्यात आलं त्या विभागाकडे देण्यात, याचं काही टेन्शन घेऊ नका, हे आपल्यासाठी नाही, हे वरती अधिकारी वर्गांसाठी आहे, आपल्यासाठी याबद्दल काही घेणंदेणं नाही, या बातमीशी आपल्याला काही घेणंदेणं नाही, या ज्या बातम्या येत आहेत त्या. ओके, यांच्याशी आपल्याला काही घेणंदेणं नाही. आपल्याला फक्त फॉर्म भरायचा सांगितला आहे, तो फॉर्म क्लिअर भरा आणि सर्व माहिती व्यवस्थित पाठवून द्या. ओके, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात जी पण छोटी मोठी माहिती येत आहे सर्व माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचत आहे. तर माझी एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर बघा खाली शेअरचं बटन आहे, तर सर्व ग्रुपमध्ये सर्व ठिकाणी हा व्हिडिओ व्हायरल करा आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व माता बहिणींपर्यंत व्हिडिओ शेअर करा, कारण जी पण छोटी मोठी माहिती आहे ती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या संदर्भात काही नवीन माहिती असेल तर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद.